पंचायत समिती नंदुरबारच्या उपाध्यक्षपदी तेजमल पवार यांची बिनविरोध निवड. धुळे नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेना नेते शिंदे गट व ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार पंचायत समितीच्या उपसभापती तेजस पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ठरलेल्या फॉर्म्युलानुसार उपसभापती पदासाठी कार्यकाळ आठ महिन्याचा होता. प्रल्हाद राठोड यांनी उपसभापती पदाचा राजीनामा दिल्याने निवडणूक प्रक्रिया हेमलताताई वळवी सभागृहात आयोजन करण्यात आली. सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत निवड प्रक्रिया घेण्यात आली. तेजस पवार यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने पीठासीन अधिकारी तथा तहसीलदार नितीन गर्जे यांनी तेजस पवार यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी गटविकास अधिकारी जयंत उगले, सहाय्यक गटविकास अधिकारी बिऱ्हाडे यांनी सहकार्य केले. भारतीय जनता पार्टी गटाचे आठ सदस्य अनुपस्थित होते. सत्ताधारी शिवसेना शिंदे गटचे बारा सदस्य उपस्थित होते. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वात धुळे व नंदुरबार संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व या नेतृत्व माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा शिवसेने जिल्हा प्रमुख राम रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार पंचायत समितीच्या माध्यमातून विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. उपसभापतीपदी तेजमल पवार यांची बिनविरोध निवड घोषित होताच कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतिषबाजी करत एकच जल्लोष केला. यावेळी पंचायत समिती परिसरात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित होते. एम डी टी व्हीसाठी नारायण ढोडरे, ग्रामीण प्रतिनिधी, नंदुरबार.